नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वसमत नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमत शहरातल्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये भाजपाने दोन उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. खरं तर या निव भाजपाने निवडणुकीमध्ये भाजपाने देसाई पांडुरंग देवराव आणि सुवर्णा भगवान घाटोळे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. आपल्यासोबत स्वतः देसाई आहेत. मला सांगा, तुम्ही त्रिमूर्तीचे संचालक राहिलेले आहेत आणि आता निवडणूक प्रभागाची लढवत आहे, कसा विकास होईल आणि काय पॅटर्न आहे तुमच्याकडे विकासाचा?
विकासाचं पॅटर्न कसं आहे, आता भाजप म्हणजे विकासाची गंगा वाहिली, देवाभाऊ म्हणजे विकास सुधारणेचं एक बरंच मोठं त्यांनी कार्य केलेलं आहे. आता लाडकी बहीण योजना असेल, महिन्याला बायाला कोणी दहा रुपये देत नव्हतं, त्याचे दीड हजार रुपये महिन्याला आणून उचलतात. म्हणजे त्याला एक अधिकार मिळून दिला लाडक्या बहिणीला देवाभाऊनं. बरंच लोकांना असं कर्जाच्या म्हणजे कोणी जर व्यावसायिक असेल तर त्यांना कर्जाची संधी उपलब्ध करून दिल्या. आता माझ्याच मुलाला एक अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे सात लाख रुपये कर्ज त्या लॅबसाठी भेटलं, त्याची लॅब तयार झाली. या अशा बऱ्यापैकी कामं केली देवाभाऊनं, म्हणजे सर्वांना दिलं, म्हणजे असं दिलं नाही असं कोणाला नाही दिलं असं.
आपण पाहू शकतो, एक मिनिट तिकडे कॅमेरा वळवा, बघा आपण कशा पद्धतीनं कचरा या प्रभाग क्रमांक चौदामध्ये पाहायला मिळतोय. खरं तर सध्या प्रशासक आहे, पण सध्या या प्रभागामध्ये कचरा पाहायला मिळतोय. मला सांगा, आता कचरा आहे या ठिकाणी, मागचे नगरसेवक कोण होते आणि राष्ट्रवादीने आता दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले?
ते मागं नगरसेवक होते चालू, आता प्रशासक आहे ना, नगरसेवक होते तेव्हा कचरा उचलला जात होता. आमचे मैनू शेठ आणि पुंडगे काळजी घ्यायचे, बऱ्यापैकी होते नगरसेवक पाठीमागचे.
बरं, पाण्याच्या समस्या आहेत, खरं तर तुमचा स्वतःचा पाणी प्लॅन दिसतोय, पिण्याच्या पाण्यासाठी काय करणार आहात का?
पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन या श्रीनगरला सहा चार इंचीची इस्टिमेट होतं, त्याला भांडून मी स्वतः, मी काळे सर आणि इथं ते आमचे सांगलीकर पाटील म्हणून त्यांनी आम्ही इस्टिमेटमध्ये नसताना साडेसहा इंची पाईपलाईन करून घेतली, म्हणजे पूर्ण श्रीनगरला. इथं उंचवट्यावरचा भाग आहे, पण पाण्याची थोडी व्यवस्था नाही, न नगरपालिकेचं नियोजन काही बरोबर नाही पाण्याच्या बाबतीत.
राष्ट्रवादीचे दोन उमेदवार तुमच्या अपोजिट साईडला आहेत, त्यांना हरवतील का तुम्ही? हरव हरव हरवणार का या निवडणुकीत तुम्ही?
नाही, आमचं कसं आहे, विचारसरणीशी लढा आहे. आता मी त्रिमूर्ती कारखान्यावर होतो, तिथं कर्मचाऱ्याविषयी पगारीविषयी भांडलो त्यांना. त्यांनी आता सोपानराव होते आमचे, त्यांनी कारखाना म्हणजे आमचा बंद पडला त्या टायमाला, आमचा बंद पडला म्हणजे सोपानराव मुख्य प्रवर्तक होते. त्या काँग्रेसवाल्यांनी काय केलं, आमचं कारखाना बंद झाला. त्याच्यानंतर आम्ही तिथून आल्याच्यानंतर आमचे बरेच कर्मचारी थोडे याच्यामध्ये आले, पण त्याच्यानंतर एक आमचं एक असं मत आहे की बाबा तुम्ही चालू कारखाना बंद पडला, तिथं चोरानं एका शंभर कोटीचं लोखंड चोरून नेलं.
कोणत्या जोराने?
ते एक कोण माळवट्याचा चोर होता कोणतरी, साध्या चोरानं चोरून नेला. त्याची एक साधी कंप्लेंट करायला तुम्हाला वसमतपर्यंत येता आलं नाही.
त्रिमूर्तीला सगळं भंगार दिसते, खापरं पडलेले दिसतात, पत्थर सुद्धा राहिले नाही.
नाही, तिथं एक एक छटाक लोखंड सुद्धा नाही. सोपानराव नादरेनं माझं मत होतं की तुम्ही येऊन इथं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून त्या कारखान्याच्या चोराला जेरबंद करायला पाहिजे होतं. तुम्ही एक साधं तुमचं काय म्हणतात त्याला ते सचिवपद गेलं, तुम्ही सेशन कोर्टापर्यंत गेले, बोर्ड लावले, चौदा वर्षे वनवास केला म्हणून. हा, हे अशा वृत्तीशी आम्हाला नाही पाहिजे. आता हे आमचे बेटू साहेब बोडेवार दोनशे कोटीची बँक चालवतात. बरेच उद्योगधंदेवाले, छोटे मोठे दुकानदार, फायनान्स हे बऱ्यापैकी लोकांना करतात, लोकांच्या म्हणजे आर्थिक उन्नतीला मदत करतात आणि कोणत्याही कामामध्ये एका मिनिटात फोन उचलून ते कार्याला म्हणजे त्याच्या पूर्ण विराम देतात.
तुम्ही भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत होतील का या ठिकाणी चौदा मध्ये?
नाही, सगळेच पराभूत होतील. लोकांना चांगला उमेदवार पाहिजे, काम करणारा पाहिजे. आम्ही आता याच्याशी त्याच्याशी आमची टक्कर नाही, आमची टक्कर ही विचाराशी आणि कार्याशी आहे. आम्ही चांगलं काम करून निवडून येऊ या वार्डात. काय
खरं तर नगरपालिकेकडून नगरपालिकेकडून नळपट्टी दर महिन्याला वसूल होते, पण पाणी आठ आठ पंधरा पंधरा दिवसाला येतं.
हो, त्याची बी काहीतरी आवाज उठवू ना नगरपालिकेत आम्ही. आता
नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत सुषमाताई बोड्डेवार, निवडून येतील का यावेळेस?
शंभर टक्के शंभर टक्के निवडून येणार. त्यांच्या पतीचं फार मोठं कार्य आहे आणि येणार शंभर टक्के. काय त्यांना.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक चौदाचे घाटोळे सुवर्णा भगवान यांचे पती आहेत भगवानराव. कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जात आहे?
आम्ही आता या प्रभाग क्रमांक चौदामध्ये याच्यासाठी आता भाजपच्या तर्फे मला उमेदवारी भेटलेली आहे. आणि आता तुम्ही पाहताच आहात देशामध्ये दिल्लीपर्यंत तर गल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे आणि भाजप हे सर्व तळागाळातील लोकांना काम करण्याची संधी.
नाही, विषय कसा आहे ऐका ना, विषय कसा आहे, महायुतीचं सरकार आहे, आपला सुद्धा आमदार महायुतीचा आहे, शहरातला विकास व्हायला पाहिजे.
हां हो, महायुतीचं
तुम्ही महायुतीच्या घटक पक्षाकडून उभे आहात, भाजपाकडून, प्रभागाच्या विकासासाठी काय करणार आहात?
प्रभागाच्या विकासासाठी आता हे प्रभागात आता तुम्ही थोड्या वेळेत दाखवलं की इकडं घाण आहे, हे विजेचा प्रश्न आहे. आम्ही हे सर्व प्रश्न सोडू आणि दिव रात्रंदिवस लोकांच्या सेवेसाठी राहू. हा, आम्ही असे एक नगरसेवक आहेत की आम्हाला फक्त लोकांच्या सेवेसाठीच आम्हाला आम्ही मागायलो संधी. आमचं कामच आहे सकाळी उठलं की तहसील, दवाखाना, नगरपालिका, आमचे कोणते कारभार नाहीत, काही नाही.
सर सर्वांगीण विकास करणार आहात प्रभागाचा?
हा सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास शहराचा करणार.
बर बर राष्ट्रवादीचे कोण उमेदवार आहेत या ठिकाणी?
माझ्या विरोधात ज्योतिताई वावळे कोणीतरी राष्ट्रवादीचे आता, हा, आणि एक काँग्रेस ते माजी नगरसेवक होता.
राष्ट्रवादीचा अजून कोणीतरी आहे का?
राष्ट्रवादीचे ब गटामधून आप हा, इम्रान खान.
इम्रान. पराभूत होतील का? तुम्ही विजय होताल का त्यांना पराभूत करून? कारण मातब्बर नेते आहेत ते.
नाही नाही, शंभर टक्के होतील ते. आम्ही दोघं शंभर टक्के होतील. इथं सर्वसामान्य लोकांनाच मतदान करायचं आहे असं लोकांची त्याची इच्छा आहे.